अशा पद्धतीने सक्तीची वसुली करून तोडण्याचे चालू घाट घातला या शासनानं. त्यावेळी आम्ही त्याला अन्न व औषध आयोगाच्या एका निर्णयाची आठवण करून दिली आणि त्यांना सांगितलं की अशा पद्धतीनं तुम्ही गैरन्यायिक पद्धतीनं जर एकाही जरी शेतकऱ्याच्या कनेक्शनला हात लावला तर तुमच्यावर फौजदारी केल्या दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. अशा पद्धतीचा संघटनेनं ज्यावेळी इशारा दिला त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातील जी काही वसुली होती थकीत बिलांची, ती संपूर्ण महाराष्ट्रातील वसुली एकाच दिवशी थांबवण्यात आली. लक्षात घ्या. मग ही कामं करत असताना आम्ही त्या कामाचा सगळा लेखाजोखा आमच्याजवळ ठेवला होता. त्या ज्यावेळी आम्ही कोर्टात ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या त्यावेळी कोर्टानं शासनाला विचारलं की यांनी चुकीचं काय केलंय ते सांगा ना. समाजासाठी समा समाजाच्या व्यक्ती समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या हक्कासाठी ज्या ज्यावेळी भांडतोय त्या ते मुद्दे जर सगळं सगळे योग्य असतील आणि ते तुम्ही मान्य करत असताल तर मग हे चुकीचं काय करताय? मग यांना तुम्ही काम करायला का अडवताय? कारण यांना एकच गोष्ट अशी आहे की बाबा भ्रष्टाचार केल्याशिवाय यांची पोटं भरणार नाही, शासकीय अधिकाऱ्यांच्या खिशे गरम होणार नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीचे विचारणारी आणि भांडणारी जर संघटना या महाराष्ट्रात नावारूपाला आली तर निश्चितपणानं उद्या यांचे सगळे खायचे वांदे होतील आणि म्हणून यांनी ह्या सगळा घाट घातला. हे निश्चितपणानं सगळं ज्यावेळी हायकोर्टच्या समोर निदर्शनास आलं त्यावेळी हायकोर्टनं सांगितलं की एक तुम्ही करू शकत नाही, यांना अडवू नका, यांना सन्मानानं यांना काम करू द्या आणि यांना नोंदवून घ्या, शासन दरबार यांची नोंद घ्या. अशा पद्धतीचा निर्णय ज्यावेळी हायकोर्टने दिला त्यावेळी यांनी आम्हाला नोंदणी द्यायचं काम केलं लागलं. म्हणजे या सगळ्या गोष्टी सहजासहजी कुठल्याही गोष्टी घडत नाहीत. आवळे सरांनी सांगितलं की या गोष्टीत मला वाटतं तुमच्या हेरलेच्या त्या काय टावर टॉवरचा विषय होता, टॉवरच्या विषयात यांनी जवळजवळ म्हणजे सगळे राजकीय पक्ष, राजकीय व्यक्ती असतील, ज्या काही त्यांच्या स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांच्या भेटी घेतल्या.
Mobile tower. नेते मंडळी.
पण या सगळ्यांनी हात वर केलं. का वर केलं सांगा? काय सर एवढं अवघड होतं सांगा? एक आमदार, खासदार, मंत्री यांना एक टॉवर, एक साधी कंपनी एक टॉवर उभा करते जी त्या मतदारसंघातील त्या स्थानिक लोकांच्या जीवावर बेतणार आहे भविष्यात. आणि अशा वेळी सर्वसामान्य नागरिकांचा विचार न करता फक्त त्या एका टॉवर कंपनीला पोसायसाठी यांनी तिथं हात हात काढून घेतले. का काढून घेतले असतील? कारण यांचे हात ओले झालेत, लक्षात घ्या, त्यामुळे यांनी हात काढून घेतले सर.
बरोबर.
पण आमच्याकडे ज्यावेळी हा प्रश्न आला त्यावेळी मी म्हणलं सर एवढं काय अवघड आहे त्यात, चला म्हणलं लोकांच्यासाठी. आणि मला वाटतं त्यावेळी काहीतरी आपल्या जिल्ह्यात काहीतरी संचारबंदी होती, संचारबंदी लागू होती.
हो, संचारबंदी होती. बरोबर, होय.
संचारबंदी लागू असताना ज्यावेळी आवळे सर म्हणले की आमच्या इथली लोक सगळी यायला तयार आहेत आणि सर आम्ही घेऊन येतो, मी म्हणलं या घेऊन, काही अडचण नाही. आणि ज्यावेळी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये सगळा मॉब घेऊन गेलो त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मला सहज म्हणले, म्हणजे असं त्यांचं तसं आमचं रिलेशन असतं, सहज म्हणले अहो सर जिल्ह्यात संचारबंदी आणि तुम्ही एवढी लोक कशी काय एकत्र घेऊन आलाय तुम्हाला माहित नाही का?
संचारबंदी आहे, कसं काय घेऊन आला?
मी म्हटलं सर जर समजा एखाद्याचं घर जळत असेल तर संचारबंदी आहे म्हणून लोकांनी एकत्र येऊन ते विझवायचं का नाही एवढं मला सांगा.
हां.
मग आम्ही ठरवतो की काय घ- घरातून बाहेर पडायचं का नाही. म्हणजे कायदा कुणासाठी आहे? लोकांच्या संरक्षणासाठी आहे का लोकांना अडवण्यासाठी आहे? हे सुद्धा आम्हाला कळायला पाहिजे ना. आणि हीच जर माहिती तुम्हाला नसेल, तुमचं न्याय हक्क काय आहेत हे जर माहीत नसतील तर तुम्ही काय बोलणार आणि कसं लढणार? आणि त्यावेळी एकाच शब्दावर मला वाटतं त्याच वेळी ऑन the spot order झाली. आम्ही पडत बसल्यानंतर ऑन the spot order केली. त्यांनी सीओना कळवलं, जिल्हा पोलीस प्रमुखांना कळवलं आणि ज्या पोलीस इन्स्पेक्टरनं सकाळी बंदोबस्तात काम केलं होतं, चालू केलं होतं, त्याच पोलीस इन्स्पेक्टरला संध्याकाळी नऊ वाजता.